Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्ही नक्की बघा. आजकाल सर्वांना प्लाझो खूप आवडते. रेडीमेड टॉप वरती घालण्यासाठी किंवा घरामध्ये यूजसाठी प्लाझो तुम्ही घालू शकता. काही प्लाझो असे असतात ज्यांचा बॉटम खूप मोठा असतो, काहींना प्लाझो स्ट्रेट प्लाझो लागते थोडी छोट्या बॉटमची, पण हवी तशी प्लाझो भेटत नाही. चांगली जर भेटते तर खूप ब्रँडची घेते तर खूप महाग भेटते. तर आपण घरच्या घरी 1.5 ते 2 मीटर कपड्यामध्ये एकदम सिंपल पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने 5 मिनिटात कटिंग करायचं आणि 5 मिनिटामध्ये शिवायचं. इतकी सोपी पद्धत की तुम्हालाही विशेष वाटेल. एकदा हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही घरच्या घरी 1.5 मीटर 2 मीटर कपडा आणून स्ट्रेट प्लाझो तयार करू शकता. आणि मी आज तुम्हाला तीच पद्धत शिकवणार आहे की किती सोप्या पद्धतीने आपल्याला ही स्ट्रेट प्लाझो तयार करायची. दोन मापे लागतात, एक उंची आणि एक सीटचं माप लागतं. दोन मापामध्येच ही प्लाझो आपण तयार करणार आहे. तर वेळ न घालवता बघूया आपण एकदम सोप्या पद्धतीनं प्लाझो कशी तयार करायची. आपल्याला कपडा घेताना डबल घडी न घेता 4 पदरी घडी घ्यायची. आपल्याला 4 पदर करून घ्यायची, दोन्ही पाय आपल्याला सोबत कटिंग करायची. अशा पद्धतीनं पुढच्या बाजूला आपली ओपन बाजू आहे, ह्या साईडला आपली बंद बाजू आहे. तर आपण अशा पद्धतीनं घडी टाकून घ्यायची आधी. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला सगळ्यात पहिले उंची घ्यायची. प्लाझोची उंची जी आता आपण जी कटिंग करतोय त्या प्लाझोची उंची आहे 40 इंच. आपण इथे 40 इंचावरती मार्किंग करून घेऊया. 40 इंचावरती मार्किंग केल्याच्या नंतर खालच्या बाजूला आपल्याला जेवढी पूर्ण उंची येते तेवढी ठेवायची. खाली आपल्याला 1 ते 1.5 इंच बॉटम पट्टी घ्यायची. बॉटम फोल्ड करण्यासाठी खाली 1.5 इंच मार्किंग ठेवायचे. 40 इंच मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला ही लाईन स्ट्रेट करून घ्यायची. खूप सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला जर प्लाझो रेडीमेड आवडत नसेल तर तुम्ही एकदा 2 मीटर कपडा आणून हव्या त्या टॉपवरती रेग्युलर यूजसाठी घरामध्ये घालण्यासाठी ही प्लाझो तयार करू शकता. त्यानंतर आपण सीटचं माप घ्यायचे. सीटचं माप किती आपलं? सीट आपलं 39 इंच सीट आहे. तर 39चा चौथा भाग घ्यायचा आपल्याला. 39चा चौथा भाग, 39चा चौथा भाग किती येतोय? 9.75 इंच. तर इथे आपण 9.75 वरती मार्किंग करायचंय, पुढे 2 इंच मार्किंग करायचंय. असं 12 इंच आलं. जितकं आपलं 12 जिथे इथे जेवढं माप आलं आपलं तेवढंच माप आपण उतारमध्ये घ्यायचंय. सीटचा जो उतार आहे तो पण आपल्याला इथे पण आपण 12 वरती मार्किंग करायची. तर इथे आपण अशी 12 इंचावरती मार्किंग करायची. इथे आपण सीटचा चौथा भाग प्लस 2 इंच घेतलं, इथे आपण सीटचा चौथा भाग प्लस 2 इंच घेणार आहे. इथे आपण मार्किंग करायची आणि ही लाईन जी आहे ती आपल्याला अशी सरळ करून घ्यायची. त्यानंतर बॉटम जर आपल्याला रेग्युलर समजत नसेल किती ठेवायचा, जर आपण बॉटमचं माप घेतलं असेल तर आपल्याला तेवढा बॉटम ठेवायचा. तर मी बॉटमचं माप घेतलेलं आहे 21 इंच. 21चा दुसरा भाग किती झाला? 10.5 इंच. तर आपल्याला इथे 10.5 इंचावरती मार्किंग करायचंय. जर आपल्याला बॉटम किती घ्यायचंय समजलं नाही तर जेवढा आपला सीटचा चौथा भाग प्लस 2 इंच घेतल्यावरती 12 येते, तर आपण खालच्या साईडला सुद्धा 12च ठेवायचे. पण मला बॉटम थोडासा कमी हवाय म्हणून मी इथे 21 इंच ठेवलेला आहे बॉटम. 21चा दुसरा भाग घेतलेला आपण 10.5 इंच.
10.5 इंचावरती आपण इथे मार्किंग केली. मार्किंग केल्याच्या नंतर इथे जिथे आपण माप घेतलं होतं सीटचा चौथा भाग प्लस 2 इंच, तिथून पुढे पुन्हा आपल्याला इथे 2 इंच घ्यायचे आणि इथे आपल्याला असा अर्धा ते 1 इंचावरती राऊंड शेप करायचा आहे. इथून आपल्याला ही जी लाईन आहे ही अशा पद्धतीनं सरळ बरोबर वरती ठेवायची. तुमच्याकडे स्किल असेल तर तुम्ही स्किलनी करा, स्किल नसेल तर तुम्ही हाताने करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याकडे स्किल येते, त्या स्किलने पण तुम्ही मार्किंग टाकली तरी खूप छान पद्धतीनं शेप तुम्हाला देता येईल. हे बघा, इथे अशी स्किल ठेवायची आणि अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करायची आणि त्यानंतर आपल्याला इथे आहे ते मार्किंग केलेल्यावरती आपल्याला कट करून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं आपली प्लाझो कटिंग करून झालेली, खूप सोपी अशा पद्धतीने आपली प्लाझो कटिंग झालेली. खालचा बॉटम आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. जेवढा आपण मार्जिन ठेवलंय तेवढा आपल्याला इथे फोल्ड करायचा. आता मी 1.5 इंच मार्जिन ठेवली तर मी 1.5 इंचावरती इथे असं फोल्ड करून घेतो. एकदम सोपी पद्धत दाखवली तुम्हाला मी. हा सीटचा जो भाग आहे दोन्ही पॅन्टचा हा आपल्याला असा जोडून घ्यायचा आहे. हा जो सीटचा भाग आहे हा आपल्याला दोन्ही पॅन्टचा जोडून घ्यायचा. त्या साईडचा सुद्धा आपल्याला दोन्ही पाय एकावरती एक ठेवायचे आणि सीटचा जो भाग आहे तो आपल्याला असा जोडून घ्यायचा. एकदम सोपी पद्धत. तुम्ही घर बसले जर तुमच्याकडे 1.5 मीटर 2 मीटर कपडा असेल तर तुम्ही ट्राय करा. त्यानंतर काय करायचं आपल्याला दोन्ही पाय बाजूला करून दोन्ही पाय जे आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला कमरेसाठी इलेस्टिक लावण्यासाठी वरच्या बाजूला आपल्याला कमरेला बेल्ट लावून घ्यायचा आहे. बेल्ट लावणं पण खूप सोपी पद्धत आहे. 3 इंचाचा कपडा काढायचा आहे पट्टा आणि आपल्याला तो कमरेवरती पूर्णपणे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर इलेस्टिक पण किती सोप्या पद्धतीने लावायचं हे पण मी तुम्हाला दाखवतोय. आधी आपण कमरेला बेल्ट लावून घेऊया. इलेस्टिक लावताना आपलं जे कमरेचं माप आहे ते किती आहे, 34 इंच आहे, सॉरी 35 इंच कमरेचं माप आहे. तर आपण काय करायचं आहे, 35 इंच म्हणजे 35चा दुसरा भाग किती झाला, 17.5. तर आपल्याला 1 2 3 4 4 इंच इलेस्टिक आपल्याला घडी ठेवल्यानंतर अशा पद्धतीने इलेस्टिकचं 4 इंच इलेस्टिक आपल्याला कमी करायचंय कमरेपेक्षा. 4 इंच आपल्याला इलेस्टिक कमी करायचंय म्हणजे मापापेक्षा आपण इथे घडी ठेवून बरोबर मापाचा दुसरा भाग घेतला आणि आपण 4 इंच इलेस्टिक कमी करून घेतलेलं आहे. इथे असं ठेवायचं आपल्याला सरळ आणि आपल्याला ही कमरेची टीप मारून घ्यायची. टीप मारताना इलेस्टिक वरती मारायची नाही, थोडी खाली मारायची. नंतर इलेस्टिक मध्ये ज्यावेळेस आपण इलेस्टिक खेचून आपण टीप मारणार आहे त्यावेळेस इलेस्टिक वरती टीप येणार नाही याची काळजी घ्यायची. इलेस्टिक वरती टीप न मारता टीप आपल्याला खालच्या साईडला मारायची. इलेस्टिक लावणं सुद्धा खूप सोपी पद्धत आहे, याच्यात अवघड काही नाहीये. इलेस्टिक कमरेच्या मापापेक्षा कमी करायचं आपल्याला 4 ते 4 इंच आणि ते त्यानंतर आपल्याला इथं अशी इलेस्टिक खेचून आपल्याला मधोमध टीप मारायची. अशा पद्धतीने आपल्याला मधोमध टीप मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला अशी हलक्या हाताने प्रेस करून घ्यायची आपल्याला साईडला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे ब्लाऊजसाठी एकदम सोप्या पद्धतीनं त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. खूप कमी दिवसामध्ये खूप चांगलं काम शिकवलं जातं. ज्या घरगुती महिला आहेत त्यांना कटोरीचे प्रॉब्लेम खूप होतात, फोरटकचे, कटिंगचे, त्यांनी एकदा एक महिना आपल्याकडे कोर्स नक्की करा. ही आपली प्लाझो तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता, सुंदर आणि सुटसुटीत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.